आज आपण कढईभर फुलणारा आणि कुठल्याही यंत्राचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट प्रमाण वापरून पीठ तयार करण्यापासून तर पापड तयार होईपर्यंत हे नागलीचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्याचबरोबर हा पापड अजिबात फाटणार नाही किंवा तुटणार नाही, त्यासाठी एक खास पदार्थ ह्या पापडांच्या पिठामध्ये टाकलेला आहे. तर रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे सोपी आहे, कमी वेळेत बनवून तयार होते. या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स या रेसिपीमध्ये मी सांगितलेल्या आहेत, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आधी इथं मी 2 किलो नागली घेतलेली आहे, हिला नाचणीसुद्धा म्हटलं जातं. आता ही नागली आपण 4 ते 5 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण की यात खूप साऱ्या प्रमाणात धूळ असते, कचरा असतो, तो व्यवस्थित निघून जाईल याची मात्र काळजी घ्यायची आहे. तर इथं 4 ते 5 पाण्यांनी ही नागली छान स्वच्छ धुवून तयार झालेली आहे. आता यात मी अजून पाणी ॲड करून साधारण रात्रभर ही पाण्यात भिजत ठेवणार आहे. आता आपल्याला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे ते सांगते. तर दुसऱ्या दिवशी मी इथं 1 किलो गहू घेतलेले आहेत, लोकवन गहू आहेत हे सुद्धा 1 ते 2 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेणार आहे. स्वच्छ धुतल्यानंतर यात सुद्धा आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे आणि हे गहू अर्धा तास पाण्यात छान भिजत ठेवायचे आहेत. जास्त वेळ भिजायचे नाहीत, फक्त अर्धा तास आपण हे पाण्यात भिजणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपली ही नागली छान पाण्यात भिजून तयार झालेली आहे, यावर फेस आलेला आहे आणि नागलीसुद्धा छान फुललेली आहे. आता हिला हलक्या हाताने चोळून घेते आणि यातलं जे पाणी आहे ते काढून घेते. आता इथं मी नागली ही एका मोठ्या भांड्यात काढून घेतली, कारण की यात बारीक खडं नसते, ती निघून जाण्यासाठी इथं आपल्याला ही नागली व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे रोवून टाकायची आहे. तर नागली काढण्यासाठी इथं मी एक जाडीचं भांडं घेतलेलं आहे, त्यावर एक सुती कापड टाकून घेतलेलं आहे. तर आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ही नागली रोवून काढायची आहे, म्हणजे खडण ही खालीच राहतं आणि वरच्यावरती नागली ही आपल्याला व्यवस्थित काढता येते. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की खाली किती सारे हे बारीक खडे ह्या नागलीमध्ये असतात ते. तर बघू शकतात इथं बऱ्यापैकी हे खडे ह्या नागलीमध्ये राहिलेले आहेत. आता इथं आपली ही सर्व नागली व्यवस्थित रोवून झाल्यानंतर यातलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. हे पाणी पूर्ण निथळतं तोपर्यंत आपण गहूमधलं पाणीसुद्धा हे काढून घेऊया, कारण की गहू भिजायला सुद्धा अर्धा तास झालेला आहे. आता याचबरोबर मी अजून 5 किलो प्रमाणात नागलीचे पापड कसे बनवायचे त्याची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यासोबतच अजून वाढवणाच्या रेसिपी अस्सल खानदेशी पद्धतीच्या कशा बनवायच्या ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्यासुद्धा रेसिपीच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्कीच बघा. तर इथं आपल्या गव्हांमधलं पाणी काढून झाल्यानंतर एका सुती कापडात काढून घ्यायचं आहे आणि त्यात 1 पडी तेल आणि 1 चमचा मीठ टाकून हे व्यवस्थित गव्हांना लागेल अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. ही पद्धत केल्यामुळे गव्हाच्या पिठाला एक रुचकर चव येते, त्यासाठी आपण ही पद्धत केलेली आहे. आता गहूसुद्धा मी व्यवस्थित बांधून घेते आहे आणि यांना रात्रभर अशा प्रकारेच ठेवते आहे. इथं नागलीचंही पाणी पूर्ण निथळून झाल्यानंतर एका बेडशीटमध्ये नागलीला छान बांधून घेते, म्हणजे याला छान मोड येतील. आपण जसं मटकी मुगाची मोड काढतो त्याचप्रमाणे आपल्याला इथं नागलीचे सुद्धा मोड काढायचे. तर रात्रभर ही नागली मस्त बांधून ठेवल्यानंतर तिसऱ्या दिवशी सकाळी बघू शकतात इथं नागलीला छान मोड आलेले आहेत. याप्रमाणेच आपल्याला हे नागलीला मोड यायला हवे, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित येतं. आता ही नागली मी घरातच बेडशीटवर पसरून घेते फॅनच्या खाली आणि हिला छान वाळून घेते. दाताखाली थोडी कच लागली तर परफेक्ट ही नागली वाळलेली आहे असं समजायचं. त्याचबरोबर इथं मी गहूसुद्धा फॅनखालीच वाळून घेते आहे, म्हणजे गव्हामधला असलेला ओलावा हा कमी होईल त्यासाठी आणि गव्हाचं पीठही छान येईल त्यासाठी. तर इथं गहूसुद्धा पसरून झाल्यानंतर मी आता दळणाला देऊन देते. तर संध्याकाळी इथं आपलं नागलीचं दळण हे दळून आल्यानंतर आता आपण वस्त्रगाळण करून घेणार आहोत. तर मी एक मोठ्या भांड्याला साडीचा पदर बांधून घेतलेला आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपण हे नागलीचं पीठ मस्त वस्त्रगाळण करून घेतो आहे. तर यात बघू शकतात खूप सारा कोंडा निघालेला आहे. कोंडा आणि पीठमधला फरक बघू शकतात तुम्ही. आता हे नागलीचं पीठ पूर्ण मी गाळून घेते आहे आणि हा उरलेला कोंडा फेकून न देता आपण बाजरीच्या पिठामध्ये भाकरींसाठी किंवा थालीपीठच्या पिठामध्ये वापरू शकतात, कारण की यातही खूप सारे जीवनसत्व असतात. तर इथं माझं पूर्ण नागलीचं पीठ हे वस्त्रगाळण करून तयार झालेलं आहे. तर आपण आज 1 किलोचेच पापड बनवणार आहोत. यासोबतच आपण गव्हाचं पीठसुद्धा वस्त्रगाळण करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी बारीक पीठ आपल्याला तयार मिळेल. आता 1 किलो गव्हाच्या पिठामधून आपण अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात 2 किलो नागलीचं पीठ हे मिक्स करून घेतो आहे. इथं तुम्हाला प्रश्न पडला असेल की गव्हाचं पीठ का वापरते आहे, तर मी तुम्हाला पुढे सांगते की गव्हाचं पीठ यात का वापरलेलं आहे ते.
तर गव्हाचं पीठ आणि नागलीचं पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपण पापड बनवायला सुरुवात करणार आहोत. तर इथं मी एक पातेली नागली आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे मिक्स करून घेतलेलं आहे ते पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही भांड्याचं माप घेऊ शकतात. साधारण 1 किलो हे नागलीचं पीठ आहे. तर लगेच आपण मसाले कुठले घेतले आहेत ते जाणून घेऊया. तर इथं पाव चमचा हिंग, 1 चमचा मीठ, 1.5 चमचा पापडखार, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा ओवा, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा बडीशेप पावडर एवढे मसाले घेतलेले आहेत. आता एक मोठं पातेलं घ्यायचं आहे. ज्या पातेल्याने आपण पीठ मोजलेलं आहे त्याच पातेल्याने एक पातेलं इतकं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याची एक उकड काढून घेते. पाण्याला हलकीशी उकड आली का लगेच यातून 1 ग्लास मी पाणी काढून घेणार आहे, कारण की नागलीचं पीठ हे किती पाणी घेतं याच्यावर अवलंबून असतं, म्हणून पाणी सुरुवातीला थोडं कमीच ठेवायचं आहे. आता यात सर्व मसाले टाकून घेतल्यानंतर 2 चमचे भिजलेले साबुदाणे टाकून घेतलेले आहेत आणि यात 1 चमचा इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यामुळे पापडांना चकाकी छान येते. साबुदाण्यामुळे हे पापड छान फुलतात, त्यासाठी आपण इथं साबुदाणे वापरलेले आहेत. इथं पाण्याला छान उकळ आल्यानंतर यामध्ये आपण मिक्स केलेलं नागलीचं पीठ टाकून घेणार आहोत आणि पीठ व्यवस्थित पाण्यावर पसरून घ्यायचं आहे आणि मग चाटूच्या साहाय्याने याला अशा प्रकारे होल करून घ्यायचे आहेत. आता हे पीठ आपण 5 मिनिटं उकड काढून घेऊया. 5 मिनिटानंतर बघू शकतात पाण्याची छान उकड आलेली आहे पिठावर. गॅस फ्लेम कमी करायचा आहे आणि चाटू किंवा लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ पटापट असं घेरून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या पिठामध्ये गाठी तयार होत नाही त्यासाठी. तर बघू शकतात इथं पीठ हे छान घेरून तयार झालेलं आहे, अजिबात यात गाठी दिसत नाहीये. तर चाटूला लागलेलं पीठ हे मी ओला हात करून काढून घेते आहे. जर चुकून पिठामध्ये बारीक गाठी पडल्या असतील तर अशा प्रकारे आपण एक जाड कापड घ्यायचं आहे कॉटनचं आणि त्या कापडने आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ व्यवस्थित शिजून घेण्यासाठी मी पिठावरच कापड ठेवून घेतलेलं आहे आणि झाकण झाकून घेतलेलं आहे. लो फ्लेमवर आपण हे 10 ते 15 मिनटं पीठ छान शिजून घेऊया. तर 15 मिनिटानंतर बघू शकतात पिठाचा हलकासा रंग बदललेला आहे. गॅस बंद करते आणि यातलं थोडंसं पीठ हे परातीत काढून घेते. परातीत काढल्यानंतर आपल्याला एखाद्या पॉलिथिन पिशवीमध्ये हे पीठ घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे यात असलेल्या गाठी ह्या निघून जातात, दाबल्या जातात. त्यामुळे पापड लाटताना अजिबात यात गाठी नळत नाही. त्यासाठी ते याच्या पटापट आता लाट्या बनवून घेते. इथं लाट्या बनवून झाल्यानंतर पोळपाटवर एक प्लास्टिक शीट ठेवायचं आहे, त्यावर पुन्हा एक प्लास्टिक लाटी ठेवून त्यावर पुन्हा प्लास्टिक शीट ठेवून आपल्याला हा पापड छान लाटून घ्यायचा आहे. तर बघू शकतात अतिशय सुंदर आणि मस्त चकाकीमध्ये हा आपला पापड लाटून तयार झालेला आहे. तर पटापट मी बाकीचेही पापड लाटून घेते. यासोबतच अजून वाढवणाच्या रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघा, कारण की अस्सल खानदेशी पद्धतीच्या रेसिपी आहेत ह्या. इथं माझे हे सर्व पापड लाटून झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत हे छान वाळून तयार झालेले आहेत. बघू शकतात अगदी मस्त दिसत आहेत आणि अगदी ट्रान्सपरंट हे पापड दिसत आहेत. तर 2 दिवस हे उन्हात छान वाळून झाल्यानंतर तळण्यासाठी घेते. तर अगदी कढईभर असा हा आपला नागलीचा पापड बनून तयार झालेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी गव्हाचा उपयोग काय, तर गव्हाचं पीठ टाकल्यामुळे हे पापड छान खुसखुशीत होतातच, पण पापडांना अजिबात तडा पडत नाही, फाटत नाही आणि तुकडेही पडत नाही ह्या पापडांचे. त्यासाठी आपण इथं गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर बघू शकतात पापड इथं आपले अतिशय सुंदर बनून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नागलीचे पापड नक्कीच बनवून बघा. आणि हो, 1 किलो नागलीमध्ये 100 पापड हे बनवून तयार होतात. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करायला विसरू नका.